पण त्यावेळेला सुद्धा राजसाहेब, त्यावेळेला सुद्धा संयुक्त महाराष्ट्राची लढाई ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाविरुद्धच होती. राज्यकर्ते मराठीच होते आणि आताही राज्यकर्ते मराठीच आहेत. म्हणजे मराठी विरुद्ध मराठी.
पण त्यांचे मालक जे आहेत त्यांच्याकडे ते नोकरी करतायत.
ते काय <clears throat> यातलं सांगू का, हे सगळे ससाणे आहेत. मालकाच्या हातावरती बसून पक्षी मारून आणणं हे ससाण्याचं काम असतं. <laughs> इथे हे मालकाच्या हातावरती बसून आपलीच माणसं फोडणं हे आताच्या लोकांचं काम आहे. म्हणजे स्वकीयांचा घात करणं हे फक्त पक्षांमध्ये नसून राजकीय पक्षांमध्ये पण तेच चालू आहे आणि तीच कृती आता सगळी सुरू आहे. आपल्याच लोकांकडनं ह्या गोष्टी करून घ्यायच्या. कसं मराठी म्हणून तुम्ही एकत्र आलाच नाही पाहिजेत आणि याच्यासाठी म्हणून मग जाती जातींमध्ये भेद निर्माण करणं, जाती जाती एकमेकांच्या अंगावर ढकलणं, एकमेकांच्या उरावरती बसवणं आणि त्याच्यातनं भांडणं, वाद, मारामाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांना महाराष्ट्र हा एकत्र मराठी म्हणून असता कामा नये याच्यासाठीचं हे सगळं अख्खं राजकारण त्यांचं सुरू आहे.
आपण एकत्र आलेला आहात, महाराष्ट्राला आनंद झाला, मराठी माणूस एकवटला. पण भारतीय जनता पक्षाचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आपल्या युतीविषयी, ही करप्शन आणि कन्फ्युजनची युती आहे.
यांचा सगळ्यांचा डोलारा जो आहे ना, या सगळ्यांचा डोलारा हा नरेंद्र मोदींवरती अवलंबून आहे, बरं का. ही बसवलेली माणसं आहेत सगळी, ह्यातला बसलेला माणूस कोणीच नाहीये. आणि बसवलेला जो माणूस असतो ना तो फक्त धन्याचा ऐकतो,
मालक,
मालकाचा ऐकतो. त्याच्यामुळे मालक जे सांगेल त्याप्रमाणे काम करायचं, त्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्याच्यामुळे मला काही त्यांच्या बोलण्याला काही लॉजिक आहे असं मला वाटत नाही. आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी तर फडणवीसांनी करूच नाहीत ना. ते बैलगाडी घेऊन गेले होते नाही का अजित पवारांच्या बाबतीत?
कालच अजित पवार बोललेत ना.
हो, अजित पवारांच्या बाबतीत बैलगाडी घेऊन गेले होते की हे पुरावे आम्ही घेऊन येतोय म्हणून.
हो,
मग आता म्हणतायत की कोर्टात केस चालू आहे, अरे मग द्या ना ते पुरावे. कसं आहे, आपलं म्हणजे आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, या लेवलला आता ते आलेत. तुमच्याकडे काय चालू आहे ते एकदा बघा. मी परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेत म्हटलं नाही, या देशामध्ये कोणी राजकारणामध्ये सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेला नाहीये. सत्ता बदलत असतात, काळ ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो. उद्या ज्या दिवशी हे बदलेल.
तुम्ही टार्गेट आहात, मुख्य लक्ष तुमच्यावर आणि तुम्ही टार्गेट आहात.
कशावरती?
म्हणजे हे चाटम मंडळी जे आहेत भाजपमध्ये, ज्यांना तुम्ही चाटम म्हणता, ते सातत्य
तुमच्या <clears throat> प्रश्नामध्येच उत्तर आलं ना.
<laughs> तर जसं कन्फ्यूज आणि करप्शनची युती म्हटलं आहे, काय त्यांचं म्हणणं आहे की अनेक वर्ष आपली सत्ता आहे.
नाही, करप्शन करणारे आणि त्याच्यामध्ये ते सहभागी होते.
होय, नाही, माझ्या मनामध्ये असा प्रश्न आहे की त्यांनी असा आरोप केला आहे की 3 लाख कोटीचा भ्रष्टाचार झाला, महापालिकेत एवढे पैसे असतात आणि जर एवढे पैसे असतील तर मग हे आमदार 50-50 कोटीला का पळून गेले?
नाही नाही नाही, मी सांगतो.
ते मला एकच मिनिट, पहिली गोष्ट म्हणजे मला ना त्या गोष्टीबद्दल एक जरा बोलायचं आहे <clears throat> की तो जो एक चालू होतो ना 50 खोके 50 खोके 50 खोके, मला असं वाटतं लोकांना नीट समजून सांगणं आवश्यक आहे.
हो, 50 खोके,
हे 50 खोके 50 खोके हा विनोदाचा भाग नाही. 50 खोके म्हणजे 50 कोटी रुपये झाले.
50 कोटी.
40 आमदार म्हणजे 2000 कोटी रुपये झाले. हा, म्हणजे 40 आमदारांचे 2000 कोटी हे कुठून आले, कसे आले,
हो, भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून
बरोबर की नाही? म्हणजे बँकेतनं लोन तर थोडं नव्हतं ना घेतलं, त्याच्यामुळे कुठच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी काय बोलावं?
नाही.
मला एक बेसिक, आता 3 वर्षामध्ये कॉर्पोरेशनची इलेक्शन झालीच नाही. आज जो हे चालू ना मुंबईमध्ये 3 वर्षात मुंबई धोक्यात नव्हती का जेव्हा इलेक्शन झालं? माझे एक मुंबईकर म्हणून मी आज जेव्हा घरातनं बाहेर पडतो ना, तर मला खरं सांगू तर मला लाज वाटते की माझी मुलं ह्या शहरात वाढणार आहेत. मी काही गोष्टी रेग्युलरली फॉलो करतो. आजचा एअर क्वालिटी इंडेक्स 183 आहे.
ज्याचा आज मी भोगतोय.
एक फुगा असतो की ज्याची कॅपॅसिटी आपण म्हणतो की तो एक पर्टिक्युलर ह्याच्यात तो फुटेल, तर जवळजवळ ह्या एका फुग्यात जवळजवळ त्याच्या 5 पट हवा भरलेली गेलेली आहे. माझा एक प्रॉब्लेम आहे की मुंबई डिकंजेस्ट कधी होणार? म्हणजे मी आता बाहेरचे लोंढे बोलतच नाही आहे.
नाही, एक मुद्दा सांगतो, विचारतो तुम्हाला. तुम्ही इतके वर्ष मुंबईत राहतात, माझा आणि राजचा जन्म मुंबईतला आहे. आज जेवढं प्रदूषण दिसतंय, हवेचा जो काही निर्देशांक वगैरे म्हणतोय प्रदूषणाचा, हा एवढा खराब कधी झाला होता का? ह्याचं कारण असं की आता यांची जी काही होर्डिंग्ज लागलेत, विकासाची गती नाही आहे, यांची विनाशाची गती आहे.
नाही, तेच म्हणतो मी.
नियोजन शून्य विकास हे याचं कारण आहे. कारण तुम्ही जे म्हणताय ना, एक तर आओ जाओ घर तुम्हारा इथूनच पहिली सुरुवात होते. त्याच्यानंतर साधारणतः आपल्याला नेमकं आज हवंय काय? आज जर का तुम्ही पाहिलं तर सगळीकडे रस्ते खोदलेत, जिथे जाऊ तिकडे रस्ते खोदलेत, मोठमोठ्या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. विकासाच्या नावाने मेट्रो असेल, काही ठिकाणी पूल असेल, हवेत, पण ते एका वेळेला सगळं तुम्ही काढलं आहे आणि त्यावेळेला मुंबईच्या खर्चाचा ताळमेळ हा बसवला गेला पाहिजे. मी मुंबईकर म्हणून मी तुम्ही म्हणतो, आपण सगळेच मुंबईकर आहोत. तुम्ही जो कर भरता त्याच्यासमोर तुम्हाला काय मिळतं? प्रदूषण. म्हणजे विकास, तुमच्याकडे काय फार मोठा रस्ता आम्ही छान केला आहे, सरळ तुमच्या घरापासून हॉस्पिटलमध्ये जातो रस्ता, त्याला मी विकास नाही म्हणत. हॉस्पिटल कमीत कमी असणं आणि आयुष्य चांगलं असणं हा विकास पाहिजे.
नाही, माझं तर म्हणणं आहे की विकास नको आता.
नाही, ही मानसिकता का झाली?
मुंबई विकास करण्याच्या आता लायकीची राहिलेली नाही आहे.
कारण नियोजन शून्य विकास. आम्ही सुद्धा आज आमची जी होर्डिंग लागलेत, मी 12पासून लावतोय होर्डिंग, होय हे आम्ही केलं आणि त्याच्याबद्दल मला अभिमान आहे आणि मला असं वाटतं मुंबईकरांना अभिमान आहे. मग त्याच्यामध्ये शाळेचा दर्जा असेल, पाण्याचा दर्जा असेल, किंवा आता कोस्टल रोड झालेला आहे, कोस्टल रोडसुद्धा आपण केलेला आहे. पण वाटेल तिकडे, जसं आता मी कलानगरला राहतोय, वेडेवाकडे उड्डाण पूल, आता तिकडे आणखीन एक वॉकर ब्रिज करतायत. कोणासाठी करताय, कशासाठी करतायत? आणि संपूर्ण धुळीचं आणि सिमेंटचे कण आपल्या फुफ्फुसामध्ये जात आहेत,
मी तेच म्हणतो की आता विकास करण्यासाठी जागा नाही राहिली मुंबईला. म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण 1 किलोमीटर मागे Mumbai is the highest in the world. म्हणजे आपण जो श्वास घेतो त्याच्यातनं आपण कार्बन ऑक्सिजनपेक्षा जास्त कार्बन.
नाही, याचं मूळ कारण असं आहे की एक तर चाललेल्या काही ज्याला विकासाच्या नावाखाली ज्या काही गोष्टी सुरू आहेत त्या, आणि दुसरं म्हणजे मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पनवेलमध्ये, नवी मुंबईमध्ये तुम्ही जर सगळीकडे आपण जर गेलो, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती रिडेव्हलपमेंट सुरू आहेत, झाडं तुटत आहेत, रिडेव्हलपमेंट सुरू आहेत.
झाडं तोडतायत.
डोंगर कापतायत.
आणि काय होतं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे ना DP बनतो पण टाउन प्लॅनिंग होत नाही. मी माझी काही भाषणं दाखवीन की जी साधारणपणे 2008ची वगैरे भाषणं आहेत, 2009ची भाषणं आहेत, की ज्यावेळेला मी पुण्यात जात असे आणि पुण्यातले माझे भाषणं आहेत की मुंबई खराब व्हायला एक काळ लोटला, पुणे ते बघणार नाही.
पुणे लवकरात लवकर बर्बाद होईल.
नाही, मी पुण्याला शिफ्ट झालो की मध्ये असं विचार केला मुंबई कंजेस्टन, पुण्याला शिफ्ट झालो, पण 6 महिन्यात परत मुंबईला आलो मी.
नाही, पुणे तर बर्बाद
आणि म्हणजे काय माझं म्हणणं, आता लोंढे आले राहू दे की आता मुंबईकर आता आले, आता तरी थांबवायची गरज आहे.
दोन्ही गोष्टी मूलभूत ज्या गोष्टी आहेत ना, जसं मी काही बातम्यांचे हे घेऊन आलेलो आहे. आता मुंबईमध्ये कांदळवन आहेत. कांदळवन साधारण कुठे होतात? समुद्र आणि खाडी जिकडे असते तिकडे.
नाही, म्हणजे त्यांना समजेल असं म्हणजे मॅनग्रोव्ह.
मँग्रोव्ज, हां, म्हणजे मराठीत सांगायचं तर मँग्रोव्ज.
मॅनग्रोव्ह मला माहिती आहे.
तर विकासाच्या नावाखाली ते मँग्रोव्ज कापणार. आता साधारणतः एक कायदा असा आहे की जेवढी झाडं तुम्ही तोडाल तेवढी झाडं तुम्ही लावली पाहिजेत. आता मुंबईची मँग्रोव्ह जी समुद्र किनारपट्ट्यावर आहे ती कापल्यानंतर तोडल्यानंतर तुम्ही कुठे लावली पाहिजेत? तुम्ही पुण्याला गेलात, चंद्रपूरला गेलात, मुंबईतल्या कांदळवनाची भरपाई हे चंद्रपूरला करणार. ह्या विकासाचा कसा काय उपयोग होणार आपला? आता सुद्धा मी 2017चा माझा महापालिकेचा वचननामा पाहिलात तर मुंबईला पाण्यासाठी गारगाई आणि पिंजाळ ही दोन धरणं आपण बांधायचं वचन दिलं होतं. कर्मधर्म संयोगाने मी मुख्यमंत्री झालो आणि म्हटलं आता दिलेलं वचन पाळलं पाहिजे <clears throat> म्हणून मी त्याचं प्रेझेंटेशन घेतलं. तेव्हा माझ्या लक्षात एक धक्कादायक गोष्ट आली की गारगाई आणि पिंजाळ करायचं असेल तर जवळपास 6 एक लाख झाडं कापावी लागतील, म्हणजे जंगल पूर्ण नामशेष करायचं. साधारणतः ज्याला कॅचमेंट एरिया म्हणतो तिकडे हा सगळा पाऊस पडतो, तो एरिया तुम्ही नष्ट करणार म्हणजे पर्यावरण खतम करणार. आता ते खतम केल्यानंतर जो काही खर्च होणार तो खर्च केल्यानंतर आपण पुन्हा पावसावरती अवलंबून राहणार. परत तेही पाणी आपल्याला उद्या जाऊन कमी पडणार, कारण तुम्ही म्हणता तसं दुसऱ्या बाजूनी लोंढे येतच राहणार. त्याला पर्याय म्हणून आम्ही समुद्राचं पाणी हे पिण्यायोग्य करण्याचं प्लांट मी मुख्यमंत्री असताना पायलट प्रोजेक्टला गोहेड दिला होता आणि पायलट प्रोजेक्ट आत्ता कालच्या डिसेंबरमध्ये पूर्ण झाला असता. त्या पायलट प्रोजेक्टमधनं आज तानसातनं जेवढं पाणी दर दिवशी मिळतं 400 MLD, तेवढं पाणी आपल्याला मुंबईकरांना त्या समुद्रापासून कालच्या डिसेंबरमध्ये उपलब्ध झालं असतं. त्यांनी तो प्लांट बाजूला टाकला आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी परत एकदा गारगाई पिंजाळला हात घातला. आरेच्या जंगलाला मी संरक्षण दिलं होतं मेट्रोच्यासाठी. अरे मी पण केलं ना मेट्रोचं लोकार्पण, मी पण केलं मेट्रो 2चं. माझं म्हणजे म्हणणं होतं म्हणजे सरकारचं की तुम्हाला कारशेडसाठी आरेचं जंगल कापण्याची गरज नाही, कांजूर मार्गला होऊ शकतं. आता याने काय केलं, हट्टापायी आरेचं जंगल मारलंच प्लस कांजूर मार्गला करतात. कशासाठी करता हे?
उद्धव साहेब,
म्हणजे दोन्हीकडे कॉन्ट्रॅक्टर
नाही, माझं बेसिक माझा प्रश्न हा आहे की इथे मुंबईत राहणारा सफर करून करतोय तो मिडल क्लास, नाही मिडल क्लास करतो.
आपण
आज ज्या बिल्डिंग होतात तिकडे 24 तास पाणी असतं. आज माझे छोटे मिडल क्लास जिथे राहतात त्यांना 2 तास सकाळी पाणी, 3 तास सकाळी पाणी.
नक्कीच
तो जो एक भाग आहे ना की किती क्राऊड आज मुंबईत. बरं, आज मला बाहेर पडलो तर जिथे मला 10 मिनटं लागत होती त्यात मला 1 तास लागतो. तर डिकंजेस्ट करणं, माझं असं म्हणणं आहे की लोकांना तर सांगा की मुंबईत आहेत ते राहू दे की, म्हणजे मी म्हणतो आले ते आले, तर समजा ते मुंबईकरच झाले, पण आहेत त्यांना एक समजायला पाहिजे की आता जागा नाही. 51 लाख गाड्या आहेत मुंबईत.
मी एक सांगतो तुला. काय आहे, मला असं वाटतं की ह्या काही गोष्टींकडे राजकीय पक्ष म्हणून न बघता मला असं वाटतं राज्य म्हणून पाहणं गरजेचं आहे. काय आहे, चार प्रकारच्या जागा असतात. एक केंद्र सरकारची जागा असते, एक राज्य सरकारची जागा असते, एक महानगरपालिकेची जागा असते आणि एक खाजगी जागा असते, बरोबर?
आता गोदरेजची खाजगी जागा आहे, तिकडे तुम्हाला एकही झोपडी मिळणार नाही. पण केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आणि महानगरपालिकांच्या, बरोबर, या ज्या सगळ्या जागा आहेत याला आईबापच नाही. म्हणजे आज कित्येक वेळेला अशा अनधिकृत गोष्टी ह्या पाडल्या गेल्या आणि नंतर तिकडचे कोणीतरी अधिकारी त्यांना त्याच्यावरती ज्या प्रकारचा ज्याला वचक पाहिजे तो वचक मला असं वाटतं की येणं गरजेचं आहे. तो कोणी म्हणजे तो उद्या आम्ही आणू, उद्या कोणी राज्यातले लोक असतील त्यांनी आणावा, उद्या राज्यात आम्ही आलो तर आम्ही आणू. पण मला असं वाटतं की तुम्ही जे बोलताय ते अत्यंत योग्य आहे की जागा संपलेली आहे, बरोबर. आता साधी गोष्ट, आपण समजा प्रदूषणाची गोष्ट बोललो, प्रदूषणाची, तर मुंबईमध्ये हीच हालत आहे, मला मान्य. परंतु आज दिल्लीमधली हालत काय,
तिकडे 200च्या वर आहे इक्वालिटी.
बरोबर की नाही? आणि आज दिल्लीमध्ये जर समजा आपण बघितलं तर केंद्र आणि राज्य अशा दोन्ही गोष्टी तिकडे आहेत.
राजसाहेब, तुम्ही एक फार महत्त्वाचा मुद्दा आता मांडलात.
नाही, मुळामध्ये नाही, मुळामध्ये राज्यकर्त्याचं प्रेम हे राज्यावरती असायला पाहिजे, सत्तेवरती असता कामा नये.
हां,
सत्तेसाठी वाटेल ते करायचं आणि बट्टबोल्ट झाला की हात वर करायचे. आता तुम्ही मला सांगा, मुंबईमध्ये आपण राहणार आहोत, दुर्दैवाने मी असं म्हणेन की आजचे राज्यकर्ते हे मुंबईकर नाही आहेत. जरी महाराष्ट्र मराठी <clears throat> आहेत, महाराष्ट्रातले असले तरी त्यांना मुंबईकरांसाठी किंवा त्यांच्या शहरांसाठी काही पडले का, त्यांच्या नागरिकांसाठी? ते फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करतात.
इथे दोन महत्त्वाचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. एक तर आता राजसाहेबांनी जो मुद्दा सांगितला, जमीन केंद्र सरकारची आहे, राज्य सरकारची आहे, खाजगी आहे, पण आज मुंबईसह महाराष्ट्रातल्या जमिनींचा मालक मोदींचा लाडका उद्योगपती झालेला आहे. एकेकाळी आपल्या महाराष्ट्रात देशामध्ये विनोबा भावे यांनी घोषणा दिली होती, सब भूमी गोपाल की, आज सब भूमी अदानी की. मुंबई वाचवायची असेल तर हे जे आपल्या मुंबईच्या मोक्याच्या जमिनी गिळंकृत करण्याचे जे काम चालू आहे, जे आपल्या जाहीरनाम्यात सुद्धा आहे, वचननाम्यात सुद्धा तो आपण मुद्दा घेतला आहे, हे आपण कसं करणार? मुंबई वाचवायची असेल तर आधी आपल्या महत्त्वाच्या मोक्याच्या जमिनी, धारावीसह मिठागरं असतील, टोल नाके असतील, हे आज एका उद्योगपतीच्या घशात घालण्याचं काम केलेलं आहे.
नाही, आज नाही, आज त्यांना अडवणारं कुठे प्रशासनमध्ये नाहीच आहे ना. <clears throat> केंद्रातनं ऑर्डर आली, जसं मगाशी राज म्हणाला, हे.